सुप्रभात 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 मित्रांनो. आता सकाळचे सहा वाजून बारा मिनटं आलेत. तसं मी सकाळी लवकरच उठलेलो आहे पाच वाजता. आणि मी लवकर उठण्याचं कारण असे की ब्रिजा आता मी लॉजमध्ये थांबलेलो आहे माझ्या फॅमिलीसोबत, प्रमोद लॉज येथे त्यांची एक गॅलरी आहे. त्या गॅलरीमधून मी आता सूर्योदय पाहण्यासाठी उठलो आहे आणि मी तो सूर्योदय पाहण्यासाठी आता बाहेर जात आहे गॅलरीमध्ये आणि ते तुम्हालाही दाखवणार आहे. चला तर आपण जाऊया बाहेर. पाहू शकता की सुंदर असा खूप हवा खूप छान अशी सुटलेली आहे.
Good morning, good morning, good morning. आता आम्ही चाललो इको पॉईंट आणि खंडाळा पॉईंट येथे. तर खूप छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. आता सकाळी सूर्योदय बघितला, जिथे आम्ही स्टे केला तिथून छान असे दर्शन झाले सूर्यदेवाचे. आणि आता चाललो आहे आम्ही सर्वजण इको पॉईंट आणि खंडाळा पॉईंट येथे.
खूप जोरात पडली बाबा.
इको पॉईंट येथे आलो आहे.
ते गिटार आहे. नाहीये नाहीये, ते प्रेम आहे, प्रेम.
અહીંયા બેસી જાઓ, અહીંયા આવો.
હા, અરે પેલી બાજુ અહીંયા ઉપર.
હા, પેલા આમ અહીંયા કોર્નરમાં.
કોર્નર પર બોલે.
મમ્મી ઉચકી લીધા ને ડેડી લેવું.
मम्मी, पप्पा बोलवतात.
ના, મમ્મી પાડે, મેં નહીં પાડે. આ મગજ ખરાબ કરી નાખે. મમ્મી પાડે.
इको पॉईंटवरून आता आम्ही निघालो पुन्हा बाजारपेठेकडं.
आता नाश्ता करा.
तिथे नाश्ता वगैरे करणार, दुपारी मग घरी निघून जायचं तयारी करणार.
चला, घोडे निघून जातो.
मंडळी, कशी वाटली माथेरानची ट्रिप? दमल्यासारखं वाटलं का?
मस्त नाही.
गिरीश भाऊ, कसं वाटलं? दमल्यासारखं वाटलं?
खूपच दमलेलो आहे आणि त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहे हॉटेलला पोट भरण्यासाठी.
ही जी आमची फॅमिली ट्रिप होती, ही जी फॅमिली ट्रिप होती, माझ्या मित्राची फॅमिली आणि माझी फॅमिली, ही खूप मस्त अशी आली. माझा भाऊ आलेला आहे, परंतु तो त्याचे मामे सासरे आहेत इथे, त्यांच्या घरी थांबलेला आहे आणि त्याची फॅमिली तिथे. तर ते काल आमच्यावर होते ते, परंतु आज नाही आहेत. तर आज इथं नाश्ता वगैरे केल्यावरती आम्ही दुपारनंतर प्रस्थान करणार आहोत. मी जाईल कर्जतकडे आणि गिरीश भोसले जातील खोपोलीकडे. माझ्यासोबत माझा भाऊ येणार आहे. चला, खूप छान असं वाटलं. इको पॉईंटनंतर जर करायचं झालं तर आम्ही खंडाळा पॉईंटही करणार आहोत. माथेरानवरून आता आमचा परतीचा प्रवास चालू आला आहे. ऑटोमधनं आता आम्ही अमन लॉज परत चाललो आहे माथेरानवरून. ऑटोमधून उतरल्यानंतर हा दस्तुरी नाका आहे. या दस्तुरी नाक्यावरती आता माथेरान कर्जत बस आहे. तर ह्या बसने मी कर्जतपर्यंत जाईल. साडेतीनची बस आहे, ती अजून आलेली नाही. हा बस स्टॉप आहे आणि ही पार्किंग घरी. ही आता माथेरान कर्जत बस आहे. कर्जत बस कर्जतवरून आलेली आहे बस स्टँडवरून. मी आता पुढे पॅसेंजर उतरवणार आणि तिथनं मग वळून परत इकडे रिटर्न येणार आम्हाला घ्यायला.
हो, एकच रस्ता आहे मग.
मी बोललो इकडून आली, मी काय नाही बोललो, मी बोललो इकडून आली.
तेच म्हटलं मी, इथं सगळे तिकडे लागले आहेत, गाड्या तर तिकडून जाते तिथे सगळ्या, मग गाडी इकडून कुठून येणार आहे? गाडी सोडून
दस्तुरी पॉईंटवरून बस निघाली आहे.
माथेरानचा घाट वळणावर गाड्या.
खूप रिस्की अशी वळणं आहेत आणि त्या वळणावरती आपले एस टीचे ड्रायव्हर ड्रायव्हर साहेब बघा अशी ड्रायव्हिंग करतात. बरोबर मानलं पाहिजे बस चालकांना, एवढ्या हार्ड वळणावरती ते पद्धतशीरपणे बस चालवतात. तुम्ही बघू शकता की खूप रिस्की वळण आहेत. हा पूर्ण तीव्र उतार आहे. तीव्र उतारावरून आपली बस चालली आता खाली. घाटातील जी अवजड वळणं होती ती अवजड वळणं आता संपलेली आहेत आणि अजून घाट आहे. हा नेरळपर्यंत कमानीपर्यंत घाट आहे. हे आता जे आले ते जुम्मापट्टी आहे. आताच बसमधून उतरलो आहे आमच्या गावाच्या स्टॉपलाच, भिसेगाव, आणि बस गेली बस स्टॉपला. इकडे बस स्टॉप आहे.